नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Partur तालुक्यातील येणोरा ग्रामपंचायत कार्यालयासमोर बालकांच्या विविध प्रश्नांसाठी गावातील नागरिकांचे धरणे आंदोलन. परतूर तालुक्यातील येणोरा ग्रामपंचायत कार्यालयासमोर बालकांच्या विविध प्रश्नांसाठी गावातील नागरिक, पालक, बालक, महिला मंडळ यांच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. परतूर तालुक्यातील येणोरा येथील बालकांच्या शिक्षण, आरोग्य आणि सुरक्षेच्या विकासाच्या दृष्टीने विविध प्रश्न निर्माण झाले असून मुले जीवनावश्यक सुविधांपासून वंचित झाली आहेत. शाळेत जाणारा मुख्य रस्ता व शाळा परिसरात मोठे खड्डे पडले असून चालण्यास धोकादायक झाला आहे. शाळेची इमारत पावसाने गळत आहे. मुलांना बसण्यास योग्य नाही. शाळेसमोर पाणी साचले आहे. यामुळे मुलांना वर्गात सुद्धा जाता येत नाही. शाळा परिसरात जुनी पाण्याची टाकी जीर्ण झाली असून पडण्याची भीती आहे. अंगणवाडी कार्यालय सकाळी 9 ते 2 वेळेत सुरू असते. या ठिकाणी शौचालय नसल्याने अंगणवाडी कार्यकर्तीसह बालकांची गैरसोय होत आहे. अंगणवाडीत वीज नाही. मुलांसाठी धोकादायक ठिकाणे दुरुस्त करण्यात यावेत. काही अनुचित प्रकार घडल्यास ग्रामपंचायत व संबंधित पदाधिकारी जबाबदार राहतील. याबाबतचे निवेदन ग्रामपंचायत कार्यालयास देण्यात आले. सदरचे धरणे आंदोलन दिनांक 20 ऑगस्ट रोजी ग्रामपंचायत कार्यालय येणोरा येथे करण्यात आले. यावेळी सरपंच कांचन जोगदंड व ग्रामसेवक बरकुले यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनावर शिक्षणतज्ज्ञ भास्कर साळवे, भागवत भुंबर, तौर ज्ञानेश्वर जिजाभाऊ, सखाराम गायकवाड, अशोक दवंडे, मीरा साळवे, रेखा पाटील, भारत साळवे, वंदना साळवे आदींसह गावातील नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. RAYAT SANWAADसाठी राम राठोड, परतूर, जालना. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी RAYAT SANWAAD news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
शिक्षण मिळालंच पाहिजे. सर्वांना विकासाची संधी मिळालीच पाहिजे. शिक्षण आमच्या हक्काचं, शिक्षण आमच्या हक्काचं. बोला ना म्हणा, शिक्षण आमच्या हक्काचं. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वंदे वंदे. आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे.